काय तुकोबाराय सांगतात, देवाच्या मागे गेलं तर काय होतं? अनुसरे तो अमर झाला अंतरला संसारा. देव गोपाळांना सांगतोय, तुम्हाला संसाराची काळजी नाही करायची, माझ्या मागे यायचे, माझ्या पावलावर पाऊल ठेवून यायचे. माझ्या मागे आले तरच आजी देतो पोटभरी, तरच मी पोट भर देईन. आता माझ्याकडे लक्ष द्या, देवाच्या मागे जे जातात ते कायम समाधानी होतात, त्यांनाच पोट भरून मिळतं. या अभंगात महाराज सांगतात, देव बोलतोय आज देतो पोट भरी. माणसाच्या जीवनाची तृप्ती ही संसारामध्ये कधीही होऊ शकत नाही, ती परमार्थामध्ये होती, ती भगवत भक्तीमध्ये होती. काही शब्दच असे असतात ना, ते त्या त्या क्षेत्राला सोड शोभतात, सूट होतात. म्हणजे समाधान, सुख, तृप्ती, पोट भरणं हे फक्त भगवत भक्तीमध्ये आणि परमार्थामध्ये शक्य, संसारात नाही. संसारात आपल्याला जे आज मिळतं ते उद्या नको वाटतं आपल्याला, कारण संसार बदलतो ना, म्हणून त्यामध्ये हे बदल होतात. काही लोक एक एक लाखाचा मोबाईल घेतात, सहा महिन्यानं भेटा त्यांना, काय वाटतं या मोबाईलबद्दल, आयफोनबद्दल? एक लाख घातले तुम्ही, ते एक लाखामध्ये त्याच कंपनीनं त्याहीपेक्षा चांगला मोबाईल काढलेला असतो, अपडेट व्हर्जन. तो म्हणतो महाराज एक सीजन थांबायला पाहिजे होतं, थोडे दोन महिने, याच पैशामध्ये चांगला मोबाईल आला असता. हे फक्त मोबाईलच्या बाबतीत नाही, बायकोच्या बाबतीतही तसंच आहे. लग्न झाले की एक वर्षानं भेटा, काय वाटतं बायकोबद्दल? तो म्हणतो लयच खट्याळ भेटली, थांबायला पाहिजे होतं एक वर्ष, हिच्यापेक्षा चांगली भेटली असती. म्हणजे संसारामध्ये कधीही तृप्ती होऊ शकत नाही. या पुढचं माझं वाक्य ऐका, जे देवाला विसरत नाही ते कायम सदा सुखी असतात, समाधानी असतात. जे संसाराला विसरत नाही ते कधीच सुखी नसतात. जुने माणसे आपल्याला माहिती असेल, जुन्या काळात एक म्हण होती मराठीमध्ये, आडात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार. मूळचा दुःखाचा संसार आहे तो तुम्हाला काय सुखी करणार, तो तुमचं काय पोट भरणार? म्हणून देव म्हणतो माझ्या मागे यावं लागेल, याल तरी यावे लागे अवघे माझ्या मागे मागे. आणि एकदा देवाला विसरले का फक्त दुःखच आहे. एक अल्पसं उदाहरण देतो तुम्हाला, फक्त महिला मंडळ लक्ष द्या आणि बोला. प्रभू रामचंद्र चौदा वर्ष वनवासाला गेले, गेले का नाही? मोठ्यानं, अजून मोठ्यानं. देवाची पत्नी काय नाव तिचं? सीतामाई. वनवासाला गेल्या का नाही? मग गेल्या. देवाचे बंधू लक्ष्मण वनवासाला गेले का? लक्ष्मण नाही गेले, गेले. देव वनवासाला गेले, देवाची पत्नी सीतामाई वनवासाला गेल्या, देवाचे बंधू लक्ष्मण वनवासाला गेले. लक्ष्मणाची पत्नी काय नाव तिचं?
माधुरी दीक्षित मग हा असं मोठ्यानं बोला. वनवासाला गेल्या का त्या? नाही. आता सीतामाई वनवासात आणि उर्मिला राजवाड्यात. सांगा मला, सीतामाईला वनात रानात पायात चप्पल आहे का? नाही. पण उर्मिलेकडे आहे, कारण ती कुठे? राजवाड्यात. सीतामाईला जेवण्यासाठी पाची पकवान नाही का वनात? नाही. पण उर्मिलेकडे आहे. सीतामाईला झोपण्यासाठी शयन कक्ष आहे का, ज्याला मराठीत आपण बेडरूम म्हणतो, बरोबर आहे ना? <laughs> शयन कक्ष नाहीये सीतामाईला, पण उर्मिलेकडे आहे. सीतामाईकडे रत्नजडित कपडे नाहीये, पण उर्मिलेकडे. सीतामाईची सेवा करण्यासाठी सेविका नाहीये, पण उर्मिलेकडे. सीतामाईकडे वनामध्ये मोबाईल नाहीये, पण उर्मिलेकडे आहे. <laughs> पाय धुवून पाणी पिलं पाहिजे यांचं. त्या काळात मोबाईल होता का? मग उर्मिलेकडे कुठून आला? आता विनोदाचा भाग सोडा, मला काय सांगायचं ऐका, ते खूप महत्वाचं आहे. उर्मिला राजवाड्यात आहे, सगळ्या सुखसुविधा तिच्या पायाजवळ आहे, पण असमाधानानं, दुःखित अंतकरणानं दुःखी असलेली उर्मिला रामायणामध्ये बोलते, माझ्या पायाजवळ भौतिक सुख आहे पण मी सुखी नाहीये. याचं कारण असं आहे, माझ्याजवळ राम नाही. आणि याच्या उलट सीतामाई जंगलात आहे, वनामध्ये पायामध्ये चप्पल नाहीये, जेवायला पाची पक्वान्न नाही, फळं गोळा करायची, कंदमुळं खायची, झोपण्यासाठी जमिनीचं अंथरूण, आकाशाचं पांघरून, सेवा करण्यासाठी सेविका नाही, दासदाशा नाही, भौतिक सुख सीतामाईकडे कोणतेच नाहीये. पण अत्यंत प्रसन्न मनानं, समाधानानं आणि आनंदानं सीतामाई म्हणतात, माझ्या पायाजवळ भौतिक सुख नाहीये पण मी खूप सुखी आणि समाधानी आहे. कारण भौतिक सुख नसले तर नसू द्या, पण माझ्याजवळ माझा राम आहे आणि ज्याच्याजवळ राम आहे तो सदा सुखी आहे, कायम सुखामध्ये आहे. दृष्टांत याच्यावर थांबला नाही. आतापर्यंत सीतामाई म्हणायच्या मी सुखी आहे का, तर माझ्याजवळ काय आहे? राम आहे. आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये पंचवटीत आल्या, एक सोन्याचं हरण पाहिलं त्यांनी. आता देवाजवळचं चित्त विचलित झालं आणि ते एका हरणाकडे गेलं. देवाला सांगितलं, देवा त्या हरणाचं कातडं माझ्या चोळीसाठी पाहिजे. देवापासून देवाजवळचं मन, देवाजवळचं चित्त देवाच्या पायाजवळून संसाराकडे गेलं. परिणाम असा झाला, साधू वेशातला रावण आला आणि सीतामाईला लंकेला घेऊन गेला. सीतामाईनं पंचवटीत पाहिलेलं जे हरण होतं ते सोन्याचं होतं आणि लंका, लंका कशाची होती? सोन्याची. सोनं कुठे जास्त होतं? किती? सात कोटी घ्यावं. शुद्ध कांचनाची सप्त कोटी, सात कोटी घ्यावं. पण सीतामाई सुखी आहे का तिथं? आहे का? नाही, त्या दुःखी आहे. एवढं सोनं दिसतंय पुढे, पंचवटीत तर सोन्याचंच कातडं मागितलं होतं, पण समाधान नाही. देवाला विसरले का ही परिस्थिती.
बरं, पंचवटीपेक्षा जास्त सोनं आहे तिथे. काही लोक शिकलेले आम्हाला विचारतात, का हो देव त्या सीतेला शोधण्यासाठी गेला, युद्ध, रावणाशी युद्ध करायला गेला, मग वानरांनाच का सैन्य म्हणून नेलं? माणसं नव्हते का त्या काळात? त्या काळात माणसं होते, पण लंका सोन्याची होती. समजतंय का? नाही समजलं तर खायचं, घरी घेऊन जाऊन झोपायचं, बाकी काय टेन्शन घ्यायचं नाही का? लंका सोन्याची आहे. देवानं वानरं सोडून माणसं नेले असते आणि इतकं सोनं पाहिलं असतं, तुम्हाला वाटतं लोक लढले असते? अजिबात नाही. देवालाच म्हटले असते, देवा तू आणि तुझी सीता आम्हाला मोकळं कर, यातली एक एकच वीट नेतो फक्त, आमचा संसार कडेला लागेल. पण देव चतुर आहे, कोणत्या वेळेस कुणाचा उपयोग करून घ्यायचा हे देवाला सुद्धा समजतं. चतुरा तो चतुरा तो शिरोमणी, हा चतुरा तो शिरोमणी गुणलावण्याची खाणी, चतुरा तो शिरोमणी गुणलावण्याची खाणी, मुकुट सकळा मायानी.
शिरोमणी.